रायगड जिल्ह्यामध्ये अलिबाग तालुक्यातील रेवदंडा येथे रेवदंडा किल्ला हा पोर्तुगीज बांधणीचा एक वेगळा किल्ला आहे, तो आपण आज पाहणार आहोत.
फर्स्ट एंट्रन्स बघतोय आपण सातखणी बुरुजाचा, रेवदंडा किल्ल्याचा. सध्या हा पोर्तुगीजांनी बांधलेला किल्ला पुरातत्व खात्याच्या ताब्यात आहे.
आपल्या पूर्व आयुष्यात गतवैभवात हा किल्ला पाच किलोमीटर स्क्वेअर किलोमीटर एवढ्या एरियात पसरलेला होता. आता मात्र काही गुंठ्यात सामावला आहे. पाहूया. पावसाळ्यात जर या किल्ल्यात आलात तर खूप छान परिसर दिसतो. रेवदंडा किल्ल्यातली जर कुठली मेन वास्तू असेल तर ती सातखणी बुरुज. त्याची पावसाच्या पाण्यात पडलेलं प्रतिबिंब पाहत राहावं असंच. शब्दशः भिंतीच्या पलीकडे खारा समुद्र आहे, पण त्या भिंतीच्या अलीकडे पाहाल तर अशी सुंदर हिरवळ तुम्हाला पाहता येते. जेव्हा तुम्ही रेवदंडा किल्ल्यात प्रवेश करता तेव्हा बरोबर डाव्या हाताला तुम्हाला एक चर्चची उद्ध्वस्त झालेली वास्तू मिळते. पोर्तुगीज हे धर्मानी ख्रिश्चन्स होते, त्यामुळे हे ओघानं आलंच.
पोर्तुगीज म्हणजेच ख्रिश्चनांच्या ताब्यात होता. समोरची वास्तू ही वेदी असावी चर्चची असं समजण्यास वाव आहे, कारण याचं वरचं स्ट्रक्चर असं सांगतंय.
रेवदंडा किल्ल्यात पाहण्यासारखी वास्तू कुठली तर अर्थातच सातखणी बुरुज. तो वेगवेगळ्या ऋतूत वेगवेगळ्या दिशेने अँगल्सनी जरूर पाहावा. तो तुम्हाला आपलं रूपाचं आणि आपल्या बांधणीचं कौशल्य दाखवतच. आपल्या पूर्वायुष्यात हा सात मजली होता. याच्या सातव्या मजल्यावरून एका बाजूला मुंबईपर्यंतचा पूर्ण समुद्र आणि दुसऱ्या बाजूला मुरुडपर्यंतचा पूर्ण परिसर दिसायचा. त्यामुळेच या सातखणी बुरुजाला तेव्हा पोर्तुगीज आरमाराचा रखवालदार असं म्हटलं जायचं.
रेवदंडा किल्ल्यासमोरची एक ओथीव तोफ आहे, बहुतेक पंचधातूंनी बनलेली असावी. आपण याचं साल बघण्याचा प्रयत्न करू. रेवदंडा किल्ल्याचं रक्षण एक काळ या तोफांनी केलेलं ग्रेट मराठ्यांपासून, आणि आज मात्र या निव्वळ शोभेच्या वस्तू आहेत.
रेवदंडा किल्ल्यात पाहण्यासारखी सातखणी बुरुजानंतर जर कुठली वस्तू असेल तर या येथे असलेल्या तोफा. खूप चांगल्या कंडिशनला अजून तरी या तोफा आहेत आणि त्यांचं कन्स्ट्रक्शन पाहण्यात आणि ज्यांना त्याच्यात इंटरेस्ट आहे त्यांना खूप आनंदही येईलच. एक दुःख मात्र सतत जाणवतं की या कुठल्याच तोफेवर नाव किंवा त्याचं निर्मितीचं वर्ष दिसत नाही.
असे पडलेले स्ट्रक्चर पाहिले की खऱ्या दुर्गप्रेमीला खूप दुःख होतं, पण ना गव्हर्नमेंट इंटरेस्टेड आहे ना इथली लोकल बॉडी.
अत्यंत रमणीय असलेला सी बीच टच एखादा किल्ला पाहायचा असेल तर रेवदंडा किल्ल्याला दुसरा कुठला ऑप्शन असेल असं आमच्या तरी पाहण्यात नाहीच. पोर्तुगीज स्टाईलचं परकीय बांधकामचा वेगळेपणा पाहण्यासाठी हा किल्ला आणि अभ्यासासाठी तर नक्कीच खूप सुंदर आहे, अभ्यासपूर्णही.
अलिका नदी समुद्राला मिळते आणि या साईडला अलिबाग आहे. अत्यंत मोक्याच्या जागेवर असलेला हा किल्ला जो पोर्तुगीजांनी बऱ्याच कालावधीपर्यंत आपल्याच ताब्यात ठेवला, त्याच्यामुळे इथे तुम्हाला शक्यतो पोर्तुगीज बांधणीच्या बऱ्याचशा वस्तू वास्तू पाहता येतात.
शिवछत्रपतींचं एक वाक्य होतं, समुद्रातला शत्रू हा समुद्रातच नष्ट झाला पाहिजे. त्याला एकदा जमिनीचा आधार मिळाला की तो प्रबळ होतो, मग त्याला नष्ट करता येत नाही. हेच पोर्तुगीजांच्या बाबतीतही खरं झालं. जय शिवराय.